मी बसलो इथं बस स्टँडवर.
पण मम्मा,
पाणी काय ग? काय पाणी पाणी प्यायचं? काय झालं बोल.
पण आधी आपण आधी आपण इथं नाही येत होतो, दुसऱ्यातून येत होतो ना.
हम्म.
अरे खोल
चला
मम्मा.
चाललो. तुम्हाला बघितलं ना, हे बोललेच नाही आमच्यासोबत.
होय.
आणि मी काय कुठं लग्नाला वगैरे नाही झाले, कारण आहे तर हे बोलले नाही, जाताना आले नाही.
म्हणजे
जाऊ दे. पोरी पोरींना पण नाही बोलले. आणि पप्पा बोलले, पप्पा बोलले तुझ्यासोबत?
मम्मा, हे खोल. हा.
हा नाही बोलले जाताना.
नाही. नाही.
मुलींसोबत पण नाही बोलले. माझं तर जाऊ द्या, पण मुलींसोबत नाही बोलले. हा हा अहो बघा ना तुम्ही. कर परत कर हँड डाऊन ते, हँड डाऊन तेच परत कर.
हा. Stand up. Hands up. Down.
बघायची बस मधली मज्जा.
Down. Hands up. Down. Hands up. अगं हे काय? गुदी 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 गुदी. होय, टुक टुक. अयो, किती मोठी गाडी आहे ना. Truck. Eight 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 one five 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 five. Mama, ओय,
हो.
मला मोबाईल. मम्मा, मम्मा,
हम्म.
मम्मा.
काय?
येतं त्याला पाणी लावायचं त्याला.
तर इकडं चालले पीठमती. काय बनवले मम्मी याच्यामध्ये?
तुरीच्या घुगऱ्या टाकल्या.
तुरीच्या घुगऱ्या.
हम्म.
कसं वाटतंय नवीन घरामध्ये?
चांगलं वाटतंय, सगळं सोयीयुक्त घर आहे. इथं गोड पाणी, इथं खारं पाणी.
हम्म.
मावशी लवकर उठायचा ताण नाही.
पाणी कधी सुटतं?
पाणी सुटतं साडे दहा वाजता.
तुला आनंद झाला का आम्ही आलो?
तू काय प्रश्न विचार बघ आता प्रश्न, हा काय प्रश्न झाला का?
इकडं प्रिशा झोपल्या. हम्म, शिजल्यात का?
हम्म. हा शिजले.
कडन.
हो
इकडे दोघी झोपल्यात निवांत.
निवांत केला. आठ वाजले.
हम्म, आजी तिकडे एकटीच आहे ना?
हम्म.
झाला का चहा? पटकन दे.
झालाय, उकळतोय. ए
नाश्ता तर इथं कालवण, चपाती, इकडं मम्मी,
दा.
इकडं दा दादा हाय बोल.
अरे का एकच चपाती खाल्ली यांनी.
आहे.
इथं जेवण लय कमी झाले बरं का मम्मी.
त्या डॉक्टरांना दाखवून घे. दादाचं जेवण झाले कमी, दोन चपात्यातून एक खाल्ली बघा, एक रिटर्न आणली. का का तर या चपातीत जास्त तेल लावलंय म्हणून.
रात्री जेवलं नाही.
हम्म?
चपातीत जास्त तेल. रात्रीच्या गावाला शेंगा ते
हा ते ते आवडलं होतं मला.
देऊ का?
गरम कर कालवण.
प्रिशा उठली का?
हम्म. खांडेकर राव.
एका चपातीवर बरं आला. हा मस्त कर,
नाही ना, आपलं जेवण का कमी झालंय आपल्याला कळायला पाहिजे ना.
गरम कर.
गरम करू. रांजू बाबू
ते मॅडम उठल्यात आणि ह्या मॅडम उठल्यात. पेशू चला आता मी नाश्ता करून घेते. मला बघत आहे खिडकीतून.
आले बा
गेला मामा गेला. का चाललंय? कुणाला बघती प्रिशा? प्रिशा कुणाला बघती? हा
मामा
फोन आलाय मम्मी.
कोण आहे
चला उठा.
मी नसेल.
काय नाही, घरी राहून काय काय इतके दिवस घरी राह हं?
घरी काय चाललंय तुझं? घरी तर करमतच नाही.
हा? घरी काय आहे?
आणि चला चला.
ए, रडू नको प्रिशा.
हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आलेली आहे. तर काल मला म्हणजे येताना म्हणजे जेव्हा स्वागत होतं तेव्हाचा व्हिडिओ नाही काढता आला, कारण माझ्या मोबाईलची पूर्णपणे चार्जिंग ऑफ झाली होती आणि मोबाईल स्विच ऑफ होता आणि त्याच्यामुळे म्हटलं जाऊ द्या. हा सकाळचा व्हिडिओ आहे जे मम्मी ते करते ते. आणि मस्तपैकी आले मी आणि प्रवासात खूप थकले. तर मी का आले, कशासाठी आले, मी सगळं सांगा थोडं थोडं. तर आत्ता तर निवांत आहे, मी बसले. प्रेशा प्रांजल खेळती इथं. प्रांजल काय चाललंय?
बघते टीव्ही.
टी व्ही बघते. तर मम्मीचं हे नवीन घर आहे. तर सध्या तरी तुम्हाला सर्व नवीन घर होम टूर करणच नक्की. तर आता अजून नाही, थोड्या दिवसांनी करणच. तर चला, मम्मी गेलेली आहे खाली. तर हे दुसऱ्या मजल्यावर खाली गेली आणि प्रिशा मॅडम झोपल्यात निवांत.
खाली
तर चला आता मस्तपैकी नाश्ता वगैरे सर्व झालं. मम्मीने केले होते तू तुरीच्या घुगऱ्या, म्हणजे कडण, एक प्रकारे कडण केलं होतं. तर पोटभर जेवले मस्तपैकी. तर हे असं कडण म्हणा, हुलग्याचं कालवण म्हणा, खायला लय मज्जा वाटते. तर चला बाय बाय सर्वांना. प्रवासात खूप थकल्यासारखं होतं आणि माझे तुम्हाला सांगू का, काल तो पाय एवढे भयंकर दुखत होते ना, मी अक्षरशः गरम तवा घेऊन झोपली झोपी गेले, कारण लय पाय दुखत होते माझे. कारण प्रिशा मांडीवरती आणि प्रवासात सात आठ तास माणूस थकतेच, खरंच भयंकर थकते. आणि ती गाडी जरा बरी होती, आराम के साथ होती, शीट वगैरे एकदम मस्त होतं. पण जी लाल परी असते ना आपली, लाल गाडी असते बघा, त्याने तर लयच खडबड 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 असतं, लय म्हणजे उडती ती जास्त गाडी, त्याच्यामुळे तर जास्तच अंग दुखतं. त्या गाडीने तर लय दुखतं. ही आराम करायची सीट होती, आपण आराम पण करू शकतो बॅक साईडनी किंवा असं. तर जरा एवढं नाही, पण माझा काल खूप भयंकर दुखत होता.
मम्मा आहे ना.
हा छान केलं, मस्त मस्त केलंय, मस्त मस्त. तर चलो बाबा.
उडी मारल्यावर बघू बरं पडतं का?
हम्म
उडी मारल्यावर पडतं का?
नाही. तर चला बाय बाय सर्वांना, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.